हॅलो फ्रेंड्स, तर काल एवढा मोठा गराळा स्वराचा मी पुन्हा एकदा काढला होता धुवायला. हे कपडे धुता धुता अक्षरशः मी आता आजारी पडलेली आहे, म्हणून आजचा ब्लॉग उशिरा आलेला आहे. फ्रेंड्स, मला अर्जंटमध्ये 2 टिफिन द्यायचे होते आणि एक गणेशजीचा तिसरा. तर हे टिफिन आता मी घेऊन जात आहे. दाखवू का जवळून? बघू शकता, हे आहेत आपले आजचे 2 मेसचे डबे. इतक्या घाई गडबडीत स्वयंपाक केला मी खूपच. सकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत कंटिन्यू नुसतं काम काम, त्याच्यामुळे माझी तब्येत साथ देत नाही. त्यासाठी ही चांदीची चेन घेतलेली आहे, बघू शकता. तर ही झाली 1000 रुपयाची. चांदी पण खूप महाग आहे. मला 2 चेन घ्यायच्या होत्या, तर 2 चेन म्हणजे 2000च्या होत होत्या. मग म्हटलं जाऊ द्या. तर या चांदीच्या चेनचं असं आहे की केंद्रात सांगितलं होतं की मुलांच्या गळ्यात तुम्ही सोन्याची चेन नका घालू, परंतु
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हे बा, याला सकाळी सकाळी भूक लागली होती, याचं जेवण झालेलं आहे. तिकडे गणेशजीची तयारी पण झाली. तर ह्या मॅडम उठतीन तेव्हा मी तयारी करीन. उठ ना स्वरा, उठ बाई, उठ उठ, चल उठ ना, पप्पाला जा लागते. उठ बरं, मग झोप जा आता दुपारी. उठ, चल चल, ब्रश कर. चहा घेतो की दूध घेतो?
चहा.
स्वरा चहा घेऊ नको, तुला तिथं गेल्यावर अजून भारी जाईल.
नाही जात, मग दोन्हीची आदत.
थांब. बघा, मा नवऱ्यानं चहा केला माझ्यासाठी. चाय पियेंगे हम तो चाय पियेंगे. माझ्यासाठी नाही गाळला अहो.
कपच नाही.
हा.
कपच नाही म्हणून तर प्लेट घेतली.
हा, कप आणू आण गणेशजी आपल्या इथं 4-5. हा. टेंगे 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 टे टेंगे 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 टे. हा, टेंगे टेंगे. कच कच केला का मग बच? ओ मा, show me your teeth. Wow. हा, चला चला चला, चहा दुधू घ्या आता.
हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, एक छानशी कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि आजची सुरुवात तर माझी नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, आधी गणेशजीची तयारी आणि त्याच्यानंतर मुलांना चहा दूध आणि त्याच्यानंतर गॅस ओटा क्लीन आणि भांडे घासली. आता आधी मी स्वराचे अर्धे कपडे वॉश केले होते आणि आज राहिलेले अर्धे कपडे वॉश करायचे होते. तर आज आई शेतात गेली नव्हती, आज आई घरी होती. त्याच्यामुळे आई बोलली की तू फक्त निरमामध्ये कपडे टाकून दे, मी थोड्या वेळाने स्वच्छ कपडे करून देते. कारण मी आईला बोलली होती की स्वरा आली आणि तू शेतातच जात आहे, मला एकटीला किती मोठे कपडे वगैरे वॉश करायचे आहेत. आणि ॲक्च्युली ना कामं करता करता लगातार कंटिन्यू तुम्ही पण बघता माझ्या ब्लॉगवर की नुसतं काम काम, मला 10 मिनटं आराम करायलासुद्धा वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे काय होते की हेल्थ इश्यू होतात आणि हेल्थ इश्यू होणं तरीच चांगलं नाही आहे. तर लगेच मी पोहा केला. पोहा केल्यानंतर हे माझे भाचे आहेत, वहिनी शेतात जाते तर यांना चहा, जेवण, नाश्ता वगैरे देण्याची जबाबदारी माझी असते, बरोबर आहेत. आणि गणेशजीच आहे, म्हणजे 3 डबे अर्जंटमध्ये करायचे आहेत. तर सर्वात अगोदर स्वराजला मी सोडून येते आणि नंतर मग डबे करते. तर चला कंटिन्यू करा. तर मी ना पोहा केला आणि मुलांना नाश्त्यासाठी पोहा वगैरे दिला. नंतर स्वराजला पण पोहा दिला आणि त्याची स्कूलची तयारी केली. स्कूलची तयारी करून मी निघाली. तर आई ना कपडे वॉश करायला बसलेली होती. आई बोलली तुझ्या मागे भरपूर गोंधळ होणार, त्याच्यापेक्षा मी एवढे कपडे वॉश करून देते. तर आई कपडे वॉश करायला बसलेली आहे. परंतु झालेलं असं की गणेशजीचा कॉल आला आणि एक मिलिटरीत दादा आहेत, तर त्यांची वाईफ अकोटमध्ये आहे आणि त्यांचं मूल आजारी पडलेलं आहे आणि मूल आजारी पडल्यामुळे ते आमच्या जिथं आमची शॉप आहे त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. तर त्या दादांनी तिकडून फोन लावला, म्हणजे त्यांच्या वाईफनी सांगितलं की इथं एक मेसवाल्यांचा नंबर आहे. तर त्या ताईंनी त्या दादांना नंबर दिला आणि त्या दादांनी तिथून फोन करून सांगितला की मी एक फौजी आहे आणि माझा मुलगा त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर तुम्ही 2 डबे देणार का? माझी सासू आणि माझी बायको तिथं आहे. तर नंतर मग गणेशजीने ऐन टाईमावर म्हणजे 11:30 वाजले होते आणि मला बोलले 12:30 वाजेपर्यंत टिफिन द्यावा लागतो. तर मी त्यांना बोलले की मला फक्त स्वराजला शाळेत सोडून येऊ द्या आणि त्याला सोडून आली की मी लगेच टिफिन करते. तर सगळ्यात अगोदर मी स्वराजला सोडून आली शाळेमध्ये आणि शाळेमधून सोडून आल्यानंतर लगेच मला टिफिन पण करायचा होता. तर चला सगळ्यात अगोदर स्वराजला आपण शाळेत सोडूया. तर हेल्थ इश्यू असे होत आहे मला की मला ना विकनेस जास्त आला आणि त्याच्यानंतर म्हणजे हातपाय वगैरे असे गळल्यासारखे होत आहे आणि भरपूर असं कसं तरीच होत आहे, कारण कंटिन्यू एक्झर्शन होत आहे. घरचं काम झालं की शॉपमध्ये जा, शॉपमध्ये झालं की मग ते आपलं ढोलवादनी असते आणि मग संध्याकाळची कामं, म्हणजे माझ्याकडे माझं खरंच लक्ष नाही आहे.
आणि त्या झालेलं असं की 2 दिवस मी गावाला गेली होती, तिकडून आली, अजून कामं केले घरचे, नंतर ना मुलीला आणायला गेली तर तिकडं पण 2 दिवस गेले, झोप झाली नाही, प्रवासामुळे पण माझी तब्येत खराब झालेली आहे. तर फायनली आता स्वराजच्या शाळेत म्हणजे जवळपास आपण पोचलेलोच आहोत. आणि झालेलं असं की स्वराजच्या शाळेत आता प्रोग्राम आहे गोकुळ अष्टमीचा. तर नंतर मी घरी आली आणि घरी आल्यानंतर डाळ भातचा कुकर लावला मी. डाळ भातचा कुकर लावल्यानंतर मसाला काढला आणि इथं मसाला तयार केलेला आहे. आणि मी काय केलं म्हटलं झटकीपट भाजी कोणती करायची, तर आपली फुलगोबी असते ना, तर त्याची मसाल्याची भाजी मी केलेली आहे. कांदा, लसूण, अद्रक, टोमॅटो, कांदा आणि शेंगदाणा आणि खोबरं हे सर्व मी भाजून घेतलं, त्याची पेस्ट काढली, जिरा मोहरीचा तडका दिला, तो मसाला टाकला, जी तिखट मीठ हळद टाकलं आणि मस्तपैकी जी गोबी त्याच्यात एक आलू टाकला होता, एक वांगा टाकला होता आणि त्याच्यानंतर मी म्हणजे टाकून दिलेलं आहे, म्हणजे भाजी टाकून दिली, डाळ भात पण तयार आहे आणि पटकन मी पोळ्या लाटायला बसलेली आहे. तर कसं आहे जे म्हणजे असं भरपूर जणांना वाटत होतं की आम्ही नाटक करतोय बाबा आणि आमचा व्यवसाय चालणार नाही आहे, आम्ही कंटेंटसाठी म्हणजे व्यवसाय लावलेला आहे. तर ते बघू शकता की आम्ही कंटेंटसाठी काही केलेलं नाही आहे. कसं आहे, यूट्यूब आज आहे उद्या नाही आहे, त्याच्यामुळे आणि मुलं आता शाळेत जातात, पुढं त्यांच्या शिक्षणाला खर्च आहे, त्याच्यामुळे आपल्याच्याने जेवढे चांगलं कामं करणं होतात तेवढे आपण करत राहायचं. आणि आपण माझं कसं आहे, मी जर चुकत नाही तर मी कोणासमोर झुकत पण नाही आणि मी वारंवार कोणाला प्रतिउत्तर पण देत बसत नसते. जर मला माहिती आहे मी योग्य आहे तर मी कशाला कोणाला उत्तर देत बसू, बरोबर ना. तर इथं फायनली माझा टिफिन तयार आहे, पूर्ण स्वयंपाक तयार आहे. तर माझे भाचे पण आहेत, त्यानंतर त्यांची माझी वहिनी शेतात जाते. फ्रेंड्स, मला अर्जंटमध्ये 2 टिफिन द्यायचे होते आणि एक गणेशजीचा तिसरा, तर हे टिफिन आता मी घेऊन जात आहे. दाखवू का जवळून? बघू शकता, हे आहेत आपले आजचे 2 मेसचे डबे. इतक्या घाई गडबडीत स्वयंपाक केला मी खूपच. चल गं स्वरा लवकर. तर गणेशजीचे मला कंटिन्यू कॉल चालू होते की लवकर ये लवकर ये. घाई गडबडीत मी पटापट स्वयंपाक बनवला. तर एका टिफिन 2 टिफिनमध्ये भाजी दिली, एका टिफिनमध्ये डाळ भात दिला आणि पोळ्या मी 10 बांधून घेतलेला आहे. तर त्यांचा एक टिफिन आणि एक गणेशजीचा टिफिन असे 3 टिफिन मी घेऊन जात आहे. तर फायनली आता गाडीला किक मारलेली आहे आणि मी जात आहे डब्बा घेऊन. तर वहिनी शेतात जाते त्याच्यामुळे त्या मुलांना पण जेवण वगैरे द्यावं लागतं, नाश्ता वगैरे द्यावं लागतं. म्हणजे कसं आहे, त्या शेतात जातात त्याच्यामुळे. तर आम्ही फायनली
फायनली आम्ही इथं आलेलो आहो टिफिन द्यायला. तुम्ही बघू शकता, हिने माझा ड्रेस वेअर केलेला आहे बघा. हा
होते मला माझे ड्रेस थोडे ना होतात, मला मग तुझीच घालायला लागते.
पुढच्या वेळेस हाही होत नाही तुला आता.
आता हा ढिला पडून राहिला, पुढच्या वेळेस बरोबर होऊन जाईल.
हो का?
इथून टाईट, इथून टाईट होऊन राहिला.
चांगली गोष्ट आहे. चला, आता कॅन्टीनमध्ये आलेला आहोत टिफिन देण्यासाठी. एक टिफिन गणेशजीचा आहे, दोन टिफिन त्यांना दिलेले. हा गणेशजीचा. आता जेवतीन गणेशजी पण. किती घाई गडबडीत केला मी स्वयंपाक, बापरे, लय घाई गडबड.
मग गणेशजी सगळ्यात पहिले हॉस्पिटलमध्ये गेले आहे आणि त्या ताईला डबा वगैरे देऊन आलेले आहेत. आणि त्यांना डबा दिल्यानंतर मग गणेशजीला मी बोलली की तुम्ही पण जेवण वगैरे करून घ्या. तर झालेलं असं की आम्ही टिफिन घेऊन गेलो आणि आता थोड्या वेळात स्वराजची शाळा पण सुटणार होती. तर मी म्हटलं की चला, जाताना स्वराजला पण सोबत घेऊन जाऊया. आणि अजून पण मी जेवण केलं नव्हतं, कारण वेळेवर जेवण केलं नाही की हेल्थ इश्यू तर येणारच आहे ना. काही चुका माझ्या पण आहे. तर मग गणेशजीचं जेवण वगैरे झालं आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर लगेच आम्ही आलेलो आहोत स्वराजच्या शाळेपाशी, कारण आज सॅटरडे होता त्याच्यामुळं. मग मी गाडी उभी केली आणि मी आत गेटच्या आत प्रवेश केलेला आहे. सर्व शाळा सुटलेली होती आणि मुलं घरी जात होते. तर स्वराजच्या टीचर सांगत होत्या की आता शाळेत गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे आणि स्वराजला डान्स प्रोग्राममध्ये घेतलं, पण स्वराज डान्स करत नाही आहे. आणि आम्हाला असं वाटलं तुम्हाला आवड आहे तर स्वराजला पण आवड असणार आहे. मग स्वराजला मी बोललं की तू का नाही डान्स केला? तर मग मला बोलत होता की मम्मी, मी डान्स करतो. आता काय माहिती स्वराजने गोकुळाष्टमीच्या डान्समध्ये परफॉर्मन्स केला पाहिजे, पण बघूया. घरी एवढे नाटकं करतो आणि शाळेत मात्र एकदम गोगलगाय बनून राहतो. तर फायनली आता स्वराजला मी घेतलेला आहे आणि मी जात आहे आता घरी, म्हणजे आमच्या घरी. आणि अजून जेवण पण राहिलं होतं आणि विकनेस पण एवढा जाणवत होतं मला की खूपच जाणवत होता. आणि पटापट मग मी स्वराजला गाडीवर बसवलो आणि आता आम्ही जात आहोत घरी. आणि माहिती आहे का, स्वरा आलेली आहे ना, तर स्वरा एकदम 5 वाजता उठते आणि 5 वाजता उठली की ती झोपत नाही. मग आपल्यासोबत गप्पा गोष्टी करत राहते. मम्मी असं आहे, मम्मी तसं आहे, आमच्या इथं आता आता उठतो, नंतर उठतो, असं ती मला सांगत राहते. आणि तुम्ही बघू शकता इथं आता मुलांचं जेवण झालेलं आहे, ते करत आहे मस्ती. स्वरा आणि मी जेवण करायला बसलेली आहे आणि स्वराने माझा ड्रेस वेअर केलेला आहे. बघा, तिला थोडासा म्हणजे लांब होतो पण परफेक्ट होतो. मग काय, आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर मग तेच आपलं डेली रुटीन, भांडी घासा, गॅस साफ करा, कट्ट्या साफ करा. म्हणजे बाईच्या जातीला बघा, एक वेळचा माणूस परवडला, त्याला बाहेरची कामं केली, घरात पैसे आणलं की संपलं. पण मला किती कामं आहेत, घरचं दारचं बघा, सोशल मीडिया बघा, डब्या आल्या तर डब्याचंही बघा, म्हणजे सर्व बघा बघाच आहे, असं काहीच नाही आहे की. आणि मला ना स्वतःसाठी वेळच मिळत नाही, ना झोपायला, ना कशाला, ना मेकअप करायला, काहीच मिळत नाही. मला समजत नाही की काय करायचं आणि काय नाही. कधी कधी तर असा कंटाळा येतो ना, असं वाटते सर्व सोडून द्यायचं आणि कुठंतरी चाललं जायचं. तर आता इथं गॅस ओटा क्लीन वगैरे केला आणि लगेच मग वरती गेली. वरती कशाला गेली तर हे कपडे वगैरे वाळू घालायचे होते, कारण आईने कपडे वगैरे वॉश करून ठेवले होते.
पण ते कपडे उलटायला मी गेली होती, कारण लवकर लवकर वाळले तर स्वराचं काम हलकं होणार. तर आता ही बेडशीट वगैरे हे जे सर्व आहे ना, हे स्वराजचेच आहेत. स्वराचा स्कार्फ, बेडशीट वगैरे, कारण म्हटलं एक वेळा वॉश करून दिलं की टेन्शन नाही. तर आता संपूर्ण कपडे वगैरे वॉश करून झालेले आहे, वाळू घालणं पण झालेले आहेत. तर फायनली मी खाली आलेली आहे. तुम्ही बघू शकता किचन क्लीन झालेलं आहे, भांडी घासलेली आहेत, मुलं इथं खेळत आहेत.
तर चला आता आटोपलं माझं सर्व. स्वराचे राहिलेले आज कपडे पण वॉश करणं झालेले आहेत. आणि आता सर्व टिफिन वगैरे देऊन मग घरी आली मी, जेवण केलं, सर्व घर साफसूफ केलं, भांडे घासली. आत्ता लादी पुसली मी, कारण आज लादीच पुसणं झाली नव्हती डब्यामुळे. तर चला आता थोडा वेळ रेस्ट करते, मग बघूया संध्याकाळचं काय रुटीन आहे. तर लय राडा आहे बघा. ठीक आहे, तर चला आता आम्ही झोपतो थोड्या वेळ. आमच्या सगळ्याचे जेवण झाल्या, साहेब उठतात आमचे जेवायला. हे बघा जेवला. भात देऊ का बाळा? नाही पाहिजे. हे बघा आत्ता जेवला तो. हे बघा पूर्ण पूर्ण ताट फिनिश करते. त्याला एक पोळी दिली होती आणि भाजी. ते बघा पाणी पण पिला. पिलवा मारू नको तू कोणाला. माय मी काय म्हणते ते ऐक पहिले. तुझं जेवण झालं का?
तर थोडंसं मी झोपतो म्हटलं की कोणाला तरी भूक लागते. आता स्वराजला लागली होती भूक.
काय पाहिजे काय तुला मार्केटमधलं? अहो तर कशाले ते तर सांग. कोणती लॅगीच पाहिजे? चल मग बेसरही घालून आणू नका. चल ये चहा करतो.
अंग टाकलं पण झोपणंच झालं नाही. स्वराजला भूक लागली, स्वराज उठला, मला जेवण दे. मग त्याला जेवण दिलं. मग माझा भाचा बोलला, आत्या मला भूक लागली, मग त्याला पण वाढून दिलं. मग असं करता करता संध्याकाळच झाली, मग कुठं झोपणं होते. तर इथं थोडंसं पाण्याचं वातावरण दिसत होतं. तर जे कपडे वगैरे आहे ना ते खाली आणलेले आहेत आणि वाळू घातलेले आहेत. नंतर केला चहा, मुलांना चहा दूध दिलं, मी सुद्धा चहा घेतलं. आता स्वराची फरमाईश आली होती की मला बाहेर घेऊन चल, मला लॅगीस पाहिजे, मला रुमाल्स पाहिजे आणि माझ्या नाकातला गुळा तो काढून टाक, म्हणजे तार होता तो काढून टाक आणि मला बेसर घेऊन दे. तर आता माझी इच्छा अजिबात नव्हती कुठंही जाण्याची काहीच इच्छा नव्हती. असं वाटत होतं अक्षरशः झोपून राहायचं. परंतु स्वराची इच्छा असल्यामुळे, कारण बिचारी 2-3 दिवसासाठी आहे, त्याच्यामुळे नाही पण म्हणता आलं नाही. मग मी कशी तरी तयारी केलेली आहे आणि स्वराज कसा झोपी आला होता, तर स्वराज लगेच झोपून गेला, नाही तर मग आई त्याला पाहणार होती आणि आम्ही बाहेर जाणार होतो. परंतु तो TV पाहता पाहता कधी झोपला ते कळलंच नाही. मग मी त्याला इथं सात गोदडीवर टाकून दिलेला आहे आणि आम्ही
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही जात आहो बाहेर.
माझी ते अजिबात इच्छा नव्हती, मला इतकं झोप येत आहे. हे पोरगी ना 5 वाजता उठते आणि मलाही उठून बसून देते. 5 वाजतापासून गप्पा गोष्टी करत राहते माझ्यासोबत. असं वाटते जाऊ द्या, लेकरू आहे तर काय आपल्यासोबत नाही बोलणार तर कोण. 5 वाजताच उठून बसते. तिचं ते लॅट्रिन बाथरूमला जाते आणि उठून बसते. काय करते तिचं तिला माहिती. तर मी पण 5 वाजता उठले तर मला आता एवढं विकनेसपणा वाटत आहे, कारण कंटिन्यू काम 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 चालू आहे. तर आता तर माझं मूडही नव्हतं बाहेर जायचं, परंतु ती बोलली की मला लॅगीज वगैरे पाहिजे आणि ते नाकातली बेसर वगैरे तिला घ्यायची आहे. तर म्हटलं चल बाई, आता इच्छा आहे तर पूर्ण करावंच लागणार. स्वराज झोपलेला आहे. आता आम्ही चाललो मार्केटमध्ये, तर चला.
मी थोडी ना म्हणते तुला मम्मी माझ्यासोबत उठून बस, तूच उठतेस.
मीच म्हणते चल.
तर फायनली आता मी निघालेली आहे स्वरासाठी बेसर वगैरे आणायला. तर इथं आई पण बोलली की माझ्यासाठी पण दुकानाचं सामान वगैरे आणायचं आहे, तर ते पण आण. तर मग आईने पण आईच्या सामानाची लिस्ट दिली आणि थैली वगैरे दिलेली आहे, ते मी डिक्कीमध्ये टाकलं सर्व आणि आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. तर केंद्रात मी ऐकलं होतं की चांदीची चेन लहान मुलांना घालणं आवश्यक आहे, त्याच्यामुळे खूप छान असा प्रभाव आपल्या मुलांवर त्या चेनचा पडतो. सोन्याची एक वेळची चेन तुम्ही मुलांना घालू नका, पण चांदीची चेन अवश्य घाला. तर सगळ्यात अगोदर आम्ही सोनाराच्या दुकानात गेलो, स्वरासाठी एक बेसर घेतली, 2 ते 3 लॅगीज घेतल्या, एक चांदीची चेन घेतली. नंतर आईच्या दुकानाचं शॉपचं सामान घेतलं आणि अक्षरशः एवढ्या जांभोळ्या येत होत्या, डोकं दुखत होतं, हातपाय दुखत होतं, असे गळल्यासारखं होत होतं, परंतु काही उपाय नव्हता. कारण कसं, आई जर मला मदत करते तर मलासुद्धा आईला मदत करणे आवश्यक आहे. तर फायनली आता आईच्या शॉपचं संपूर्ण म्हणजे सामान घेतलं आणि थोडंसं सामान आम्हाला दुसऱ्या शॉपवरून घ्यायचं होतं. म्हणजे बघा, घरी असलं तर घरची कामं करा, शॉपवर गेलं तर शॉपमध्ये पण आराम नसतो. ते जर हॉस्पिटलमध्ये चहा वगैरे द्यायला गेले तर तिथं लक्ष द्यावं लागतं. घरी येईपर्यंत घरचे कामं वाट बघतात, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपण मार्केटला गेलो की आईला पण कामं सुचतात. म्हणजे कंटिन्यू कामं कामं कामं. म्हणून म्हटलं की बाईचा जन्म सोपा नाही आहे, बाईचा जन्म खरंच खूप कठीण आहे. सर्वांची मनं जपावं लागतात, मुलांची मनं जपावं लागतात, कितीही थकलं तरी बाहेर जावं लागते, आईचं मन जपावं लागते, इच्छा नसतानाही सर्व काही करावं लागते, कारण हाताला हात असतात. आपण जर मदत केली तर ते पण आपल्याला मदत करतात, बरोबर. तर तिकडलं मी सामान आणलेलं आहे. इथं या किराणा दुकानामधून सुद्धा आईला थोडंसं आईचं शॉपचं थोडंसं सामान घ्यायचं होतं, म्हणजे साबण, बिस्किट असं भरपूर सामान होतं, ते घ्यायचं होतं. तर इथं सुद्धा भरपूर गर्दी होती आणि ते सामान वगैरे फायनली मी घेतलेलं आहे, बॅगमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बॅगमध्ये टाकल्यानंतर फायनली आता आम्ही निघालेलो आहोत. आणि म्हणजे गाडी अशी फुल भरली होती, एवढं आईचं सामान होतं. तर फायनली आता आईचं मी सामान वगैरे आणून दिलेलं आहे, साबणं वगैरे होते आणि आम्ही पोहोचलेलो आहो घरी.
हॅलो फ्रेंड्स, तर जस्ट आम्ही मार्केटमधून आलेलो आहोत. स्वराजसाठी काही लॅगीज आणलेल्या आहेत, तिच्या गळ्यात चेन आणलेली आहे चांदीची आणि एक
बेसर म्हणतो ना आपण, ती आणलेली आहे, कारण तार होता तिच्या नाकात, त्याच्यामुळे मला भीती वाटत होती की कपडे घालताना ना तिच्या नाकात अडकाव म्हणून. तर मला इतकी झोप येत होती आज, म्हणजे माझं मूडच नव्हतं बाहेर जायचं, परंतु तिच्या आनंदासाठी मी गेलेली आहे. आणि हे बघा, हे पार्सल आहेत माझे, ती आहेत, अजून तिकडे पण आहे हे एक पार्सल, असे भरपूर पार्सल आहेत, परंतु प्रमोशनसुद्धा करणं होत नाही आहे. परंतु आता अर्जंटली मला त्या मॅडम ओरडले आहेत की बाबा हा व्हिडिओ मला अर्जंट करून द्या तुम्ही, तर बघते उद्या प्रमोशन करून देते त्यांच्या याचं. तर चला सगळ्यात अगोदर ड्रेस चेंज करून घेते आणि नंतर मग खिचडी वगैरे करते. चला तर नंतर ना गणेशजी कामावरून आलेले आहेत आणि दुपारचा डब्बा उशिरा दिला होता, तर त्याच्यामुळे ना त्यांना काही आता टिफिन पाहिजे नव्हता, तर ते बोलले उद्या सांगू. तर आज 2 टिफिन दिले तर मला 200 रुपये मिळाले. गणेशजी मला घर खर्चासाठी 100 रुपये देत असतात, तर असे झाले 300 रुपये माझी कमाई, बरोबर. म्हणजे घरी राहूनसुद्धा मला 200 ते 250 म्हणा किंवा 300 रुपये कमाई होत असते, कारण कधी कधी गणेशजी मला 100 रुपये कर देतात, कधी 150 रुपये देतात आणि एखादा टिफिन येतो किंवा मग नाश्ता देतो 100 रुपयाचा, म्हणजे 200 ते 250 रुपयाला मला कधीच हार नाही आहे. तर खिचडी वगैरे मी इथं लावलेली आहे. तर फायनली आता इथं खिचडी लावली, गणेशजीने दूध आणलं होतं ते गरम करून ठेवलं.
आता लावलेली आहे मूग डाळ फोडणीची खिचडी. हे दूध गरम करून ठेवलेलं आहे. आणि हे आहेत माझ्या डब्याचे पैसे, बघू शकता 300 रुपये आहे.
ही आहे माझी आजची कमाई, 350 रुपये आहे, म्हणजे 200 रुपये डब्याचे आणि 150 रुपये गणेशजीने दिले.
300 म्हणजे डब्याचे आणि गणेशजी मला 100 रुपये देतात असतात ते, तर असे 300 रुपये आहेत. ओके, इकडे चोर बघा, डेअरी मिल्क खाणारे चोर. तिने डोक्याला तेल लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे बांधून ठेवलं, तेल लागते उशीर लावून.
गणेशजीने येताना 2 डेअरी मिल्क चॉकलेट आणले होते, एक आणलं होतं स्वराजसाठी आणि एक आणलं होतं स्वरासाठी.
राहू दे रे, तेल लावलं तिने डोक्याला. हे बा, माऊली, चॉकलेट होता हा, म्हणजे चॉकलेटसाठी उठला. डान्स करशील ना बाबू, गोकुळ अष्टमीला स्कूलमध्ये?
आधी ते एकच आणत होते, परंतु आता ते 2 आणत असतात.
हा हा हो की नाही?
तर इथं स्वराज आता झोपेतून उठलेला आहे आणि चॉकलेट खात आहे आणि स्वरासुद्धा इथे चॉकलेट खात आहे.
हो की नाही सांग ना स्वराज, हो की नाही सांग? नाही तर मग डेअरी मिल्क चॉकलेट देणार. हा असं कर मग, प्रॉमिस कर.
हां, तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मला तर आता भरपूर झोप येत आहे, कारण माझं मूळच नव्हतं मार्केटमध्ये जायचं, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर स्वरासाठी ही चांदीची चेन घेतलेली आहे, बघू शकता. तर ही झाली 1000 रुपयाची. चांदी पण खूप महाग आहे. मला 2 चेन घ्यायच्या होत्या, तर 2 चेन म्हणजे 2000च्या होत होत्या. मग म्हटलं जाऊ द्या. तर या चांदीच्या चेनचं असं आहे की केंद्रात सांगितलं होतं की मुलांच्या गळ्यात तुम्ही सोन्याची चेन नका घालू, परंतु जेवढा प्रभाव, जेवढं आपल्याला फायदे चांदीच्या चेनपासून मिळतात तेवढे कशापासून मिळू शकत नाही. त्याच्यामुळे तुमच्या लहान मुलांच्या गळ्यात चांदीची चेन ही असणं खूप आवश्यक आहे. याच्या खूप छान प्रभाव पडतो आपल्या शरीरावर म्हणा, बुद्धीवर म्हणा, अभ्यासात लक्ष लागते असं म्हणजे ऐकलं होतं त्या दिवशी मी केंद्रात ते एक सेवा देत होते, तर त्यांनी सांगितलं होतं. तर मी विचार केला होता स्वरा आल्यानंतर मी तिला देणार, तर मी ही तिच्यासाठी घेतलेली आहे चेन. आता उद्या परवा म्हणजे रक्षाबंधनला वगैरे मी तिला ती घालून देते. आणि तिच्या नाकात मस्त अशी छोटीशी बेसर वगैरे आणलेली आहे. आता ती झोपली नाही तर मग मी दाखवली असती तुम्हाला. आणि तिच्यासाठी हे बघा, ह्या लॅगीज वगैरे आणलेल्या आहेत. थोडं थोडं तिची तयारी आता चालू आहे. हे बघा, रुमाल वगैरे आणलेले आहेत तिच्यासाठी आणि लॅगीज आणलेले आहेत. ब्लॅक आणली, व्हाईट आणली, अजून एक आणले रुमाल. तर अशा पद्धतीने तिला लॅगीज पाहिजे होत्या 2 ते 3, त्या लॅगीज आणल्या, रुमाल्स आणले आणि ही चेन आणली, तिच्या नाकात बेसर आणली. हो झालं बेटा, दीदीची आहे ही, तुझ्यासाठी मी दुसरी आणणार. ओके, तुला पण आणणार, तुला पण आणणार. आता ती दुडीला आणली.
तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.